नमस्कार. सरकारी ऑफिसमध्ये काम अडकलंय? हेलपाटे मारून वैताग आलाय? खरं तर हा उशीर आपल्या सगळ्यांच्याच डोक्याला ताप ठरतो. पण तुम्हाला माहीत आहे का की महाराष्ट्रात एक असा जबरदस्त कायदा आहे जो या दिरंगाई विरोधात आपल्या हातात एक शस्त्र देतो? हो, आणि याच कायद्याबद्दल म्हणजे दफ्तर दिरंगाई कायदा दोन हजार सहाबद्दल आपण आज सविस्तर बोलणार आहोत. हे ऐकून कदाचित धक्का बसेल, पण हे वाक्य शंभर टक्के खरंय. आपल्याच महाराष्ट्रात कायद्यानुसार सरकारी कामात मुद्दाम उशीर करणं हा एक गुन्हा आहे. विचार करा, गुन्हा! हा कायदा सामान्य माणसाच्या हातात इतकी मोठी ताकद देतो, पण दुर्दैवाने आपल्याला माहितीच नसल्यामुळे तो वापरला जात नाही. तर मग या विषयाच्या जरा मुळाशी जाऊया. सरकारी ऑफिसमधला हा जो उशीर आहे तो फक्त एक गैरसोय आहे की कायद्याच्या भाषेत तो खरंच एक गुन्हा आहे? हा कायदा आपल्याला ह्याच प्रश्नाचं अगदी थेट आणि स्पष्ट उत्तर देतो. सर्वात आधी दफ्तर दिरंगाई म्हणजे नेमकं काय हे सोप्या भाषेत समजून घेऊ. बघा, जेव्हा एखादा सरकारी अधिकारी किंवा कर्मचारी कुठलाही ठोस कारण नसताना ठरवून दिलेल्या वेळेत आपलं काम करत नाही, त्याला कायद्याच्या भाषेत दफ्तर दिरंगाई म्हणतात. यात सगळ्यात महत्त्वाचा शब्द आहे जाणीवपूर्वक, म्हणजे मुद्दाम केलेला उशीर. आता प्रश्न येतो की असा कायदा बनवायची गरजच का पडली असेल? उत्तर आपल्या सगळ्यांच्या अनुभवात आहे. ते बघा, सततच्या फेऱ्या, मुद्दाम अडकवून ठेवलेल्या फायली, त्यातून वाढणारा भ्रष्टाचार आणि या सगळ्यात सामान्य माणसाचा होणारा मानसिक छळ, ह्या सगळ्याला कुठेतरी चाप लावणं गरजेचं होतं. हा कायदा अधिकाऱ्यांवर एक जबाबदारी टाकतो की तुम्ही जनतेला उत्तर द्यायला बांधील. ठीक आहे, मग आता बघूया की हा कायदा नेमकं सांगतो तरी काय, यात आपल्याला कोणते हक्क मिळतात आणि अधिकाऱ्यांवर कोणत्या जबाबदाऱ्या येतात. चला एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. या कायद्याची बघा चार मुख्य उद्दिष्टे आहेत. एक, सरकारी सेवा वेळेत मिळायलाच पाहिजे, कारण तो आपला हक्क आहे. दोन, जे अधिकारी उशीर करतात त्यांना जबाबदार धरणं, म्हणजे टाळाटाळ बंद. तीन, सेवा मिळणं ही कुणाची मेहरबानी नाही, तो आपला अधिकार आहे, हेच पक्कं करणं. आणि चार, सगळा कारभार पारदर्शक करणं, म्हणजे आपली फाईल कुठे आहे, का थांबली आहे हे आपल्याला कळलंच पाहिजे. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, प्रत्येक उशीर हा गुन्हा नसतो बरं का. समजा कोर्टाच्या आदेशामुळे किंवा एखाद्या मोठ्या सरकारी धोरणामुळे किंवा खूप सारी माहिती गोळा करायची असल्यामुळे वेळ लागत असेल तर ते समजू शकतो. पण जेव्हा एखादा अधिकारी कुठलंच कारण नसताना मुद्दाम वेळ काढूपणा करतो, तेव्हा तो या कायद्याच्या कचाट्यात सापडतो, तो गुन्हा ठरतो.
आता ऐका या कायद्यातला एक सगळ्यात पॉवरफुल नियम. याला म्हणूया तीन स्तरीय नियम. हा नियम काय सांगतो, तर कुठल्याही फाईलवर अंतिम निर्णय घ्यायचा असेल तर ती जास्तीत जास्त फक्त तीन लेवलच्या अधिकाऱ्यांकडूनच फिरवली जाऊ शकते. म्हणजे फाईलचं ते वर्षानुवर्ष चालणारं टेबल टू टेबल पर्यटन आहे ना, ते आता बंद.
म्हणजे बघा, हा नियम आपल्यासाठी कसा कामाला येतो.
एकदा आपण अर्ज दिला की तो अंतिम निर्णयासाठी फक्त तीन अधिकाऱ्यांच्याच टेबलांवरून जायला हवा. बस. किती साधा नियम आहे, पण कामाला वेग देण्यासाठी हाच नियम खूप महत्वाचा आहे. ठीक आहे, कायदा तर आपण समजून घेतला, पण सगळ्यात महत्वाचा प्रश्न, याचा वापर कसा करायचा? चला, आता थेट ॲक्शन प्लॅन बघूया. आपल्या हातातलं सगळ्यात पहिलं आणि महत्वाचं शस्त्र म्हणजे नागरिक सनद किंवा Citizen Charter. ऐकले का याबद्दल? कायद्यानुसार प्रत्येक सरकारी ऑफिसमध्ये ही सनद सगळ्यांना दिसेल अशा ठिकाणी लावणं बंधनकारक आहे. ही सनद म्हणजे एक प्रकारचा जाहीरनामाच असतो. या सनदेमध्ये काय काय असतं? तर ते ऑफिस कोणकोणत्या सेवा देतं, त्यासाठी कोणती कागदपत्र लागतील, प्रत्येक कामासाठी नक्की किती दिवसांची मुदत आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्या कामासाठी जबाबदार अधिकारी कोण आहे, या सगळ्यांची माहिती त्यात असायलाच हवी. त्यामुळे माझ्या कामाला किती वेळ लागेल हा प्रश्न विचारणं हा आपला कायदेशीर हक्क आहे. बरं, आता समजा काम वेळेत झालंच नाही तर काय करायचं? ही चार स्टेप्सची योजना लक्षात ठेवा. स्टेप एक, अर्ज नेहमी लेखी द्या आणि त्याची पोचपावती नक्की घ्या. हाच आपला पहिला पुरावा. स्टेप दोन, कामाची मुदत संपली, अजिबात थांबू नका. थेट त्यांच्या वरच्या अधिकाऱ्याकडे लेखी तक्रार करा. स्टेप तीन, आणि हे खूप महत्वाचं आहे, त्या तक्रारीत स्पष्ट लिहा की दफ्तर दिरंगाई कायद्यानुसार संबंधित अधिकाऱ्याची विभागीय चौकशी करा. आणि स्टेप चार, तरीही काही झालं नाही तर माहितीचा अधिकार म्हणजे RTI वापरा आणि विचारा की आपली फाईल कुठे आणि का अडली आहे.
आणि हे लक्षात घ्या, हा काही कागदी वाघ नाहीये. या कायद्याला खरी धार आहे. जर चौकशीत एखादा अधिकारी दोषी सापडला तर त्याला आर्थिक दंड होऊ शकतो, त्याची विभागीय चौकशी होते, त्याच्या सर्व्हिस रेकॉर्डमध्ये तशी नोंद होते आणि त्याची प्रमोशनसुद्धा थांबवली जाऊ शकते. म्हणजे परिणाम गंभीर आहेत.
चला तर मग, या सगळ्या चर्चेतून आपण नेमके कोणते मुद्दे लक्षात ठेवायचे आहेत ते एकदा पुन्हा पाहूया. एक खरं उदाहरण देतो. समजा एका माणसाला एका दाखल्यासाठी सहा महिने हेलपाटे मारावे लागले, फाईल जागची हलेच ना. शेवटी त्या माणसाने फक्त वरिष्ठ अधिकाऱ्याकडे जाऊन दफ्तर दिरंगाई कायद्याचा उल्लेख केला आणि चौकशीची मागणी केली. आणि काय आश्चर्य, जे काम सहा महिने झालं नव्हतं ते अवघ्या पंधरा दिवसात झालं. ही आहे माहितीच्या अधिकाराची ताकद.
पण या सगळ्यामधला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा एकच आहे. कायदा कितीही भारी असला तरी तो तेव्हाच काम करतो जेव्हा आपण तो वापरतो. तो फक्त पुस्तकात असून चालणार नाही. माहिती मिळवणं आणि योग्य वेळी तिचा वापर करणं हेच बदलाचं खरं पहिलं पाऊल आहे.
आणि तो तीनचा आकडा, तो तर अजिबात विसरू नका. आपली फाईल जास्तीत जास्त तीन अधिकाऱ्यांच्या टेबलांवर जाऊ शकते. पुढच्या वेळी काम अडलं की हा नियम अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून द्या. हीच खरी जबाबदारीची चावी आहे.
म्हणूनच यापुढे सरकारी कामातला उशीर हे आपलं नशीब आहे असं म्हणून गप्प बसायचं नाही. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, दफ्तर दिरंगाई हे आपलं नशीब नाही, तो संबंधित अधिकाऱ्याचा गुन्हा आहे आणि कायद्यानुसार गुन्हा करणाऱ्याला शिक्षा व्हायलाच हवी.
आता प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर आहे, आपली फाईल धूळ खात पडू द्यायची की या कायद्याने दिलेल्या आपल्या अधिकाराचा वापर करायचा? हा निर्णय आपला आहे. ही माहिती फक्त स्वतःपुरती ठेवू नका, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण जेव्हा प्रत्येक जण जागरूक होईल तेव्हाच हा बदल घडून येईल.
या सुंदर आत्मिक प्रवासात माझ्यासोबत केल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवणाऱ्या ग्रीन रुद्राक्ष चॅरिटेबल ट्रस्टचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. तुमचा दिवस शुभ असो.